कथेचं नाव आहे गरीब पण दयाळू मुलगी. एका छोट्या खेड्यात आर्या नावाची एक गरीब पण खूपच दयाळू मुलगी राहत होती. तिचं कुटुंब अतिशय गरीब होतं. वडील शेतमजूर, आई गावातील लोकांच्या घरी धुनी भांडी करायची आणि आर्या रोज शाळा संपल्यावर शेतात आईवडिलांना मदत करायची. घरची परिस्थिती वाईट असली तरी तिचं मन सोन्यासारखं होतं. आर्याचं एक स्वप्न होतं, शिकून मोठं होण्याचं. पण तिच्या गरीब परिस्थितीमुळे तिला पुस्तकं, वह्या, शाळेची फी यांसाठी खूप संघर्ष करावा लागायचा. एके दिवशी शाळेला जात असताना तिला रस्त्यात एक भुकेलेलं पिल्लू दिसलं. पिल्लू थंडीने थरथरत होतं, उपाशी होतं. आर्याजवळ खाण्यासाठी फक्त एक छोटासा भाकरीचा तुकडा होता. तो भाकरीचा तुकडाही तिच्या दुपारच्या जेवणासाठी होता. पण पिल्लाच्या अवस्थेकडे पाहून तिने क्षणाचाही विचार न करता ती भाकर त्याला खायला दिली. पिल्लू आनंदाने शेपटी हलवत होतं आणि त्या दिवशी आर्याला जाणवलं, खरा आनंद इतरांना देण्यात आहे. काही दिवसांनी गावात मोठं वादळ आलं. अनेकांची झोपडी कोसळली, लोक त्रासात पडले. गावातले लोक आपापल्या घराचं संरक्षण करण्यात व्यस्त होते, पण आर्या मात्र दुसऱ्यांना मदत करण्यात गुंतली होती. तिने ज्या लोकांचं घर पडलं होतं त्यांना स्वतःच्या लहानशा झोपडीत आसरा दिला. स्वतःच्या अंगावरचं एकमेव उबदार शालही एका वृद्ध आजीला घातली. तिच्या या कृतीमुळे गावातील सगळ्यांना तिच्या दयाळूपणाचं कौतुक वाट वाटू लागलं. आर्याचं शिक्षण थांबणार होतं, कारण घरच्यांकडे शाळेची फी भरण्यासाठी पैसे नव्हते. पण तिने हार मानली नाही. ती दिवसा शाळेत जायची आणि रात्री गावातील एका चहाच्या टपरीवर काम करायची. हळूहळू गावात तिच्या मेहनतीची बातमी पसरली. शाळेतील मुख्याध्यापकांनी तिच्या प्रामाणिकपणाने प्रभावित होऊन तिला मोफत शिष्यवृत्ती दिली. आता आर्याचं स्वप्न पुन्हा जिवंत झालं. काही दिव वर्षांनी आर्याने अभ्यासात मोठं यश मिळवलं. तिने शहरातील मोठ्या विद्यापीठातून शिक्षण पूर्ण केलं आणि डॉक्टर झाली. पण शहरात राहून तिने स्वतःसाठी मोठं जीवन न जगता आपल्या गावातच एक मोफत दवाखाना सुरू केला. ज्यांनी तिला कधी मदत केली नाही त्यांनाही ती हसत हसत सेवा देऊ लागली. गावातील लोक तिच्याकडे आदराने पाहू लागले. गरिबी ही कायमची अडथळा नसते. दयाळूपणा आणि मेहनत असेल तर माणूस कोणत्याही उंचीवर पोचू शकतो.